राजकोट म्हणजेच malvan तालुक्यात 4 डिसेंबर 2023 म्हणजेच नौदल दिनानिमित्त जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या 43 फूट उंचीच्या पुतळ्याचे अनावरण झाले. आज आपण हाच राजकोट किल्ला बघणार आहोत. तर सर्वप्रथम नमस्कार व चला आपण हा किल्ला आतमध्ये जाऊन बघू. मी इथे कार्यक्रमाच्या दुसऱ्याच दिवशी गेले होते, त्यामुळे तेथील फुलांची सजावट अजून तशीच होती, पण मला जायला थोडा लेट झाला, त्यामुळे अंधारातच बघावं लागलं. किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केला तोच छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य असा पुतळा नजरेस आला. आपण इथे जाणारच आहोत, पण आधी इथली सजावट पाहू व मंदिरात देखील दर्शन घेऊ. इथे महापुरुष देवाचे मंदिर आहे. मंदिराच्या समोरच तुळस आहे. तुळशीला या झेंडूच्या फुलांनी किती सुंदररित्या सजावट केलेली ती मी पाहिली. नंतर मंदिरात प्रवेश केला, तिथे पाया पडले. इथे देखील फुलांनी अतिशय सुंदररित्या सजावट केली होती, ती मी पाहिली. तर हा आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा 43 फूट उंचीचा भव्य असा पुतळा, ज्याचे अनावरण नौदल दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. याच्याच खाली अशी पाटी लिहिलेली आहे, ज्यामध्ये अनावरण सोहळ्याची सर्व माहिती लिहिलेली आहे. आणि याच्या विरुद्ध साईडला ही महाराजांची राजमुद्रा आहे. प्रतिभचंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते, म्हणजेच प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे प्रतिदिन वृद्धिंगत होणारी, जगाला वंदनीय असणारी शाहपुत्र शिवरायांची ही मुद्रा मांगल्यासाठी शोभत आहे, असा याचा अर्थ. एका बाजूला किल्ल्यांची चित्रे व त्यांची माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये खांदेरी किल्ला, त्यानंतर कुलाबा किल्ला व त्याची माहिती, तसेच विजयदुर्ग किल्ला, त्याचा इतिहास व चित्रे आणि किल्ले सिंधुदुर्ग यांची माहिती दिलेली आहे. तर ही माहिती मराठी तसेच इंग्लिश या भाषेत आहे, ज्यामुळे आपल्याला महाराजांच्या काळातील या भरभक्कम अशा किल्ल्यांची माहिती व त्यांचा इतिहास आपल्याला कळतो. चारही किल्ले सागरी आहेत व हे कोकणात आहेत, त्यामुळे ते कोकणाचे वैभव वाढवतात. या किल्ल्याच्या मागील साईडला हे असे रात्रीचे दृश्य दिसते व याच साईडला सिंधुदुर्ग किल्ला आहे, पण काळोखामुळे या व्हिडिओत तो दिसणार नाही. तुम्ही जर दिवसा आलात तर तुम्हाला तो नक्की दिसेल.
आणि महाराजांच्या पुतळ्याच्या एका साईडला महाराजांच्या काळातील युद्धनौका, त्यांची चित्रे व माहिती व त्यांचा कसा वापर करायचा, कुठे करायचा हे सर्व स्पष्ट केले आहे. यामध्ये गलबत, गुराब, पाल व फत्तेमार यांची माहिती दिलेली आहे. तुम्ही ती वाचू शकता. ही माहिती मराठी व तसेच इंग्लिश या भाषेत आहेत. मी या कार्यक्रमाच्या दुसऱ्याच दिवशी आलेली, त्यामुळे इथे सर्व स्टेज काढण्याचं काम चालू होतं व इथे लाईट्स देखील नव्हत्या. पण कालांतराने इथे लाईट्सची सुद्धा व्यवस्था करण्यात येईल, जेणेकरून पर्यटक रात्री देखील इथे येऊ शकतील. शेवटी निघताना महाराजांच्या या भव्य पुतळ्याला वंदन केले व मी निघाले. रात्र होती, लाईट्स पण नव्हत्या, पण तरीही माझ्यासारखे उत्सुक पर्यटक इथे होते. इथे सर्व स्टेजचं काढण्याचं काम चालू होतं, त्याचा सर्व पसारा होता. अशा प्रकारे राजकोट किल्ल्याला मी भेट दिली. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.